बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सातपूर येथील ऑरा बार गोळीबार प्रकरणातील संशयिताला अंबड गुन्हे शाखेच्या पथकानं गवळाणे रोड, पाथर्डी गाव येथे सापळा रचून ताब्यात घेतलंय. शुभम चंद्रकांत निकम असं अटक केलेल्याचं नाव आहे. शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे आणि शहरातील सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथक आला पाहिजे आणि फरार संशयितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पथकातील अधिकारी आणि अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस नाईक भूषण सोनवणे, अंमलदार चारुदत्त निकम आणि भगवान जाधव यांना सातपूर ऑराबार गोळी प्रकरणातील संशयित शुभम निकम हा नाशिकमध्ये येणार असल्याची माहिती मिळाली. त्यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंद्र सिंग राजपूत यांना देत त्यांच्या मार्गदर्शनाखाली गवळाणे रोड, पाथर्डी गाव येथे सापळा रचला. पथकानं संशयित शुभम निकम यास ताब्यात घेतले. पुढील तपासकामी त्यास सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. प्रतिनिधी गुड्डू शेख.